मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण जाणार आहोत खेकडे पकडायला. गावी आहे, अचानक प्लॅन बनलेला आहे. दीपराज शिर्के, कुणाल साळुंके, अनिकेत शिर्के आणि Suraj Shirke स्वतः आहे. मागं फुल पाऊस आहे या गावाकडे, त्यामुळे आज आम्ही निघालेलो, खेकड्याचा प्लॅन बनलेला आहे. तर दाखव तुम्हाला धमाल मस्ती जी काय असेल ते तुम्ही आपण ब्लॉगमध्ये बघत राहा. भेटूया प्रवासामध्ये. चला चला. अनिकेत शिर्के ड्रायव्हर आपले आज सारथी आपले गाडी चालवत आहेत. आणि आपली मंडळी, जोराचा पाऊस चालू आहे, पाऊस लागतोय आणि निघालो तळकेवाडीच्या सड्यावर. खेकडी खेकडी आज पकडायची मस्त, संध्याकाळी कालवण खायचं आणि मजा. खेकडी गावते का नाही माहित नाही. निघाले आज, घरच्यांचं बोलणं खाणार आहे संध्याकाळी, रानात गेलो नाही आज. रेनकोट स्वच्छ केला कारण की लयच घाण झाला होता आणि त्याच्या रेनकोटचा माझ्या रेनकोटला सगळं चिखल लागला. हा पाऊस तर मंडळी फुल पाऊस दुकाट आणि पावसामुळे आपला कॅमेरा थोडासा ओला होत आहे, त्याच्यावर ठेप पडत आहेत, दिसायला थोडस डोळ्याला पाऊस लागतोय जोरात.
तर मित्रांनो, हा आहे आपल्या गावचा ओढा. तुम्ही ठोसेघर धबधब्याला आला असाल तर तुम्हाला समोर जो धबधबा दिसतो सुंदर असा, तो हाच आहे. खूप सुंदर निसर्गाचं वातावरण आहे आपल्या गावाकडचं. जो आनंद आहे तो फक्त इथेच आहे आणि तो एन्जॉय करतोय. आठवणी साठवून ठेवायच्या आणि त्याच आठवणीवर पुढचे दिवस घालवायचे. आता आपण चाळकेवाडी विंडमिलवर निघालेलो आहोत, पवनचक्कीवर. जो सडा आहे आपल्या गावाकडे त्याला सडा म्हणतो आपण. पूर्ण सड्यावर छोटी छोटी तळी साठतात, त्या तळ्यांमध्ये आपल्याला खेकडे वगैरे शोधायचे आहेत. खूप मजा येणार आहे, बघत राहा व्हिडिओमध्ये. चला
मित्रांनो, धुक्यासमोर एवढं आहे की काय दिसन झालो आम्ही, आम्हाला स्वतःला दिसन झालो, तुम्हाला काय दिसायचो एवढं जाम आहे काय सांगू. आणि कुणाल शेठ आमचे ब्लॉगिंग करताना समोर तुम्ही बघू शकता धुकं दिसतोय.
तर मित्रांनो, गावाकडचं धुकं आणि वरून सुरू झालेला हलका पाऊस, निसर्गाची ही मजा खूप वेगळीच आहे. वाऱ्याने डुलणारी गवतं, झाडं झुडपं आणि आभाळात गुंडाळून ठेवलेली पांढरी चादर. आज आपण आलो आहोत गावाकडच्या पवनचक्का पाहायला. पण एवढंच नाही, पावसात आणि वाऱ्यात आजची धमाल आहे खेकडे पकडण्याची. धुक्याच्या थंडगार वातावरणात पाण्याखाली ओली गवते आणि हातात खेकडे पकडण्याची मजा, हा अनुभव वेगळाच आहे. चला तर मग निसर्गाच्या या सुंदर क्षणाला तुम्हालाही घेऊन जातो.
आणि खेकडं पहिलं गावलेलं आहे आपल्याला. खेकडं कुठे आहे, कुठे आहे? नाही, खेकडं इकडे पकड लवकर. खेकडं गावलेला आहे, गावलेला आहे, गावलेला आहे. चांगल्या बोले चिंगल्या मुलं खेकडे.
पाणी कुठे?
टाकायचं कुठे वाया घालवतो तुम्ही.
मित्रांनो, खेकडे पकडणं म्हणजे फक्त मजा नाही, तर लहानपणीच्या आठवणी परत जगण्यासारखं आहे. मित्र, नातेवाईक सगळे एकत्र आणि ह्या खरं धमाल गावाकडेची ओळख आहे.
आनंद आहे तो आम्ही तुमच्या सोबत घेत आहे. आणि ही आमची गँग जी खेकडे पकडायची मजा आहे ती आपण इथे घेणार आहोत. गावाकडचा जो आनंद आहे ना तो बाई गावाकडेच घेण्यात मजा आहे. आणि 1-2 दिवसाची सुट्टी ती आपल्यासाठी पूर्ण 4-5 महिन्यांची आनंद असतो. तर आता दुसरं तळ भेटलेलं आहे. एका तळ्यावर आमचा झालेला आहे कार्यक्रम, 10-12 खेकडे गावलेले आहेत आणि आमची गँग आता दुसऱ्या तळ्यावर खेकडे बघण्यात निघालेली आहे. खाली पाय सटकते ते व्यवस्थित. आणि ह्या अशा तऱ्हेने तळ खेकड्याचं आणि उलटा पालट्या आम्ही आलो की खेकडे आतमध्ये बिळात. तर आपण वरती आलेलो आहे आणि मी पहिल्यांदाच बघितलं, मी एवढ्या वेळ आलो पण एवढं लक्ष नव्हतं. महादेवाची पिंड आहे वरती आणि खूप सुंदर असं नक्षीकाम बघायला. कुठं पाठीमागे आणि इथं हा पूर्ण हे आहे. इथं बघाल तर हा हात तुम्हाला असा लांबून तिकडे पण लक्ष देतो.
तर मंडळी, आपले खेकडे पकडून आपण निघालेलो आहोत घरी. तर अशी धमाल खट्टाळ मस्ती पाहायला तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही छोटी आपण खेकडी पकडलेली आहे, यांचा आज पद्धतशीर कार्यक्रम होणार आहे. चला, अशा नवीन व्हिडिओसोबत तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.